शेतकरी मित्रांनो, हळद काढल्यानंतर आपण इथं सरवा पाण्यासाठी कल्टिवेटर केलं होतं. कल्टिवेटर केल्यानंतर आपण पूर्ण सरवा वेचून घेतला आणि त्याच्यानंतर आता आपण इथं वखरपाळी करत आहोत. वखरपाळी कशासाठी, तर अजून बेडमध्ये काही हळद राहिली का, हे बघा इथं कशा प्रकारे निघाली. म्हणजे अजूनही बेडमध्ये हळद असते, ती पूर्ण हळद आपल्याला निघाली पाहिजे, कारण खोदणाऱ्यांच्या नजरचुकीने ती राहते आणि बेडमध्ये पण शेंगा राहतात, त्या दिसत नाहीत. कारण आपण ज्यावेळेस गड्डा खोदून काढतो किंवा ट्रॅक्टरने किंवा एखाद्या यंत्राने काढतो त्यावेळेस बेडच्या आतमध्ये काही शेंगा तुटून राहतात, ते आपण कल्टिवेटरने काढतो आणि कल्टिवेटरने परिपूर्ण नाही निघल्या तर मग ही वखरपाळी जर केली तर अशा प्रकारे शेंगा आपल्याला वर आलेल्या दिसतील. अशा प्रकारे बराच माल असा आतमध्ये असतो, तर यामध्ये हा सर्व माल असा निघून जातो. आणि याच्यानंतर काही दिवसांनी पणजी केल्यानंतर पुन्हा बराच माल निघतो, म्हणजे जमिनीमध्ये भरपूर हळद राहते शिल्लक. आणि हे जे इथं पठारणी चालू आहे, म्हणजे वखरणी केल्यानंतर पठारणी, तर ही पठारणी यासाठी चालू आहे की तिथं आपला कुकर येऊन बसलेला आहे आणि कुकरमध्ये उद्याला आपल्याला हळद उकळायची आहे. तर इथं सपाट जागा करायची आहे, म्हणजे हे वखरलेलं आहे, हे जे रेषा पडल्या आहे, नाल्या पडलेल्या आहे, ह्या नाल्या आपल्याला परिपूर्ण बुजवायच्या आहेत. तर त्या बुजवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे पठारणी करायची आहे. हे बघा इथं अशा प्रकारे पठारणी जर आपण केली ही जमीन प्लेन होते आणि या जमिनीवर आपण हळद वाळू घालायची असते. पण त्यापूर्वी आपल्याला इथं या जमिनीवर आपल्याला नेट अंथरावी लागते. नेट अंथरल्यानंतर तिच्यावर आपल्याला हळद टाकायची आणि जो बंडा असतो हा उकळल्यानंतर जमिनीवर ठेवावा लागतो. फक्त आपल्याला नेटवरती शेंगट टाकायची असते आणि बंडा हा जमिनीवर ठेवायचा असतो, कारण हा लवकर वाळत नाही, त्यामुळं जमीन याच्यातली आर्द्रता ओलावा सुकून घेते, त्यासाठी हा जमिनीवर टाकायचा असतो. आणि शेंगेमध्ये जास्त आर्द्रता नसते, ती लवकर सुकून जाते, कारण तिला मुळ्याची संख्या कमी असल्यामुळं, कारण तिला मुळ्याची संख्याच नसते, मुळात फक्त बंड्यालाच इथंच मुळ्याची संख्या भरपूर असते, म्हणून हा लवकर सुकल्या जात नाही आणि भरपूर जाड असतो, म्हणून वाळायला उशीर लागते. याला 1 महिना लागतो वाळायला आणि शेंगेला 20-22 दिवस 25 दिवसात परिपूर्ण वाळते. वातावरणाच्या हिशोबानं जसं ढगाळ वातावरण असेल तर वेळ लागते त्याप्रमाणे. आता इथं कुकर येऊन बसलेला आहे. कुकर आपला परिपूर्ण आता आज रात्रीतून टाक्या वगैरे भरायच्या, कारण लोड शेडिंगचा टाईम आहे, आज रात्री लाईन येते. लाईट आल्यावर परिपूर्ण टाकी भरून घ्यायची, बाकी टाक्या पण भरून घ्यायच्या, तिथले ड्रम वगैरे भरायचे, इथे एक टाकी आणून ठेवायची. आणि हे सर्व नियोजन केल्यानंतर उद्यापासून कुकर आपला माल उकळणं चालू करायचं आहे.
आता इथं पठारणी चालू आहे सध्या आणि इकडं वखर चालू आहे आणि ही पठारणी अशी चोपडा भाग करणं चालू आहे, कारण इथं आपल्याला पूर्ण नेट टाकून शेंग वाळू घालायची आहे. अशा प्रकारे बैलावर इथं पठारणी चालू आहे. उलटा वखर टाकून आपण त्याच्यावर एक पाईप बांधला आणि एक माणूस त्याच्यावर उभा राहून तो पठारणी करत आहे अशा प्रकारे.